जय भीम, जय शिवराय. 31 मे 2019 रोजी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामध्ये एक कार्यक्रम झाला होता. या कार्यक्रमामध्ये श्यामा घोणसे या जातीयवादी बाईनं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्याबद्दल आपलं मत व्यक्त करताना अत्यंत गलिच्छ, अश्लील भाषेचा वापर केला होता. त्यानंतर इथल्या विविध संघटना, ज्यामध्ये राष्ट्रीय विद्यार्थी काँग्रेस, NSUI यांनी याला प्रचंड विरोध केला होता. त्यानंतर 4 जून 2019 रोजी विद्यापीठानं हा माफीनामा सादर केला होता. यामध्ये सर्व अहिल्यादेवी होळकरांचे जे आम्ही सर्व भक्त आहोत त्यांची माफी मागितली होती, त्यांच्या प्रेमींची माफी मागितली होती. तर त्यानंतर त्यांच्यावर कोणतीही कारवाई करण्यात तर आलीच नाही, पण इथल्या मूर्ख जातीयवादी प्रशासनानं संत नामदेव अध्यासन केंद्रावर पुन्हा त्याच बाईची प्रमुखपदी नियुक्ती केलेली आहे. तर सर्वप्रथम इथल्या सर्व विद्यार्थी संघटना मिळून आणि अहिल्यादेवींचे सर्व भक्त मिळून आम्ही त्यांचा निषेध व्यक्त करतो आणि आम्हाला त्यांना एवढंच सांगायचं आहे की त्यांची तात्काळ नियुक्ती तुम्ही रद्द केली पाहिजे, नाहीतर 3 तारखेपासून आम्ही विद्यापीठाचे सर्व विद्यार्थी उपोषणाला बसणार आहोत. आणि ज्या निवड समितीनं ही निवड केलेली आहे त्यांच्या तोंडाला आम्ही काळे फासल्याशिवाय शांत राहणार नाही. त्याचबरोबर आमच्या आता पुन्हा मागण्या आहेत की पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं अध्यासन केंद्र सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामध्ये सुरू झालं पाहिजे. त्याचबरोबर या सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठात पुण्यश्लोक अहिल्यादेवींचा पुतळा, भव्य पुतळा इथं उभारला गेला पाहिजे. जर 3 तारखेपर्यंत विद्यापीठ प्रशासनानं आज आम्ही जे निवेदन दिलेलं आहे विद्यार्थी काँग्रेसतर्फे आणि विद्यापीठ विद्यार्थी संघर्ष कृती समितीतर्फे, त्याची दखल घेऊन जर तुम्ही त्याच्यावर तात्काळ कारवाई नाही केली तर आम्ही एक भव्य मोठं आंदोलन उभा करणार आहोत. त्याचबरोबर 3 तारखेपासून आम्ही सगळे विद्यार्थी उपोषणाला बसत आहोत.